Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
सुधाकर घारे आणि त्यांचे मोठे बंधू Madhukar Ghare यांच्या वतीनं दोन हजार भाविक पंढरपूर दर्शनासाठी रवाना. घारे बंधू वारकऱ्यांसोबत घेणार पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून अलीकडेच बाराशे भाविकांना तिरुपती दर्शन सहल घडवण्यात आली होती. तब्बल एकवीस वर्ष ही सहल आयोजित केली जात असून यामध्ये कोणताही राजकीय हेतू नसून केवळ धार्मिक भावनेतून ही सहल आयोजित केली जाते आहे, असं सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं सांगण्यात येत आहे. आज Karjat खालापूरमधील तब्बल दोन हजारपेक्षा जास्त भाविकांना पंढरपूर दर्शनासाठी Karjat येथील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येथून एकेचाळीस बसेस सोडण्यात आल्या. पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन विठ्ठल भक्तांना व्हावं यासाठी सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतला आहे. येत्या विधानसभेच्या दृष्टीने पंढरीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद सुधाकर घारे यांच्या पाठीशी राहावा अशी भावने येत्या विधानसभेच्या दृष्टीने पंढरीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद सुधाकर घारे यांच्या पाठीशी राहावा अशी भावना त्यांचे निकटवर्तीय वारकरी यांनी बोलून दाखवली. या दोन दिवसीय सहलीसाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून प्रवासाची, राहण्याची, जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली असून गेल्या अनेक वर्षांचा नियोजनाचा अनुभव असलेली टीम सुधाकर घारे यांच्यासोबत असल्याने नियोजन उत्तमच असेल यात शंका नाही. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
Karjat खालापूरमधून पंढरपूरसाठी जाण्यासाठी आमच्या कर्जतमधील जनता असेल, वारकरी संप्रदाय असेल, खालापूरमधील वारकरी संप्रदाय असेल, त्या सहलीच्या निमित्ताने आपण त्यांना पंढरपूरचं दर्शन घडवण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मागच्या महिन्यामध्ये आपण तिरुपतीसाठी सर्व युवक असतील तालुक्यातले, खालापूर तालुक्यातले, त्या मंडळीला आपण तिरुपतीचं दर्शन घडवलं. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाने सुद्धा इच्छा व्यक्त केली होती तर आम्हाला सुद्धा विठोबाचं दर्शन आपण विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पाठवावे, त्यासाठी भाई भाई आपण असेल, Madhukar Ghare असतील, त्यांच्या संकल्पनेमधून ही सहल आपण आयोजित केलेली आहे. परंतु या सहलीसाठी Karjat आणि खालापूरमधून कमीत कमी दोन हजाराहून अधिक वारकरी संप्रदाय आपण आपल्या माध्यमातून आज दर्शनासाठी जात आहे. मी सर्व मंडळींना, वारकरी संप्रदायाच्या मंडळींना प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि त्याला चांगल्या पद्धतीचं दर्शन घडेल, त्याला चांगल्या पद्धतीने जाण्याची, येण्याची, राहण्याची सगळी चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्या माध्यमातून करण्याची करण्यासाठी आमचे सर्व सुधाकर घारे फाउंडेशनचे सर्व सदस्य असतील, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांची सर्व सेवा करण्याचं काम आमची सदस्य मंडळी करणार आहेत.
पुंडलिक वरदा हरी श्री
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
आज दोन हजार वारकऱ्यांना तुम्ही पंढरपूर येथे विठू माऊलीच्या दर्शनाला घेऊन जात आहात, याच्याबद्दल आपण काय सांगाल? ही भावना आपण त्यांना आज विठू माऊलीचं दर्शन होणार आहे आणि त्यांनी प्रत्येक जण तुमचं आणि सुद्धा भाऊचं गुणगान गात आहे.
आज आम्ही आपल्या Karjat खालापूरमधून दोन हजार भाविक आपल्या पंढरपूरच्या दर्शनाला घेऊन जात आहोत. आमचं एकच उद्दिष्ट आहे, या Karjat खालापूरमध्ये जे काही भाविक आहेत त्यांना पंढरपुराचं पांडुरंगाचं दर्शन घेण्याची इच्छा होती आणि एक ही संकल्पना आपल्या काही कार्यकर्त्यांनी, आमचे भरतभाई भगत असतील यांनी संकल्पना मांडली आणि आमचे नेते सुधाकर शेठ घारे यांनी यांच्या माध्यमातून, यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज या Karjat खालापूरमधून दोन हजार भाविक आज पंढरपुरात जात आहेत. आज जर पाहिलं असेल तुम्ही, आज सर्व जे भाविक आता तुम्ही पाहिले असतील, जवळजवळ एक्केचाळीस बसेस आपण Karjat खालापूरून केलेल्या आहेत आणि दोन हजार भाविक आपण आज पंढरपूरला घेऊन जात आहे. त्यांची व्यवस्थित राहण्याची व्यवस्था, त्यांची संपूर्ण जेवणाची व्यवस्था, त्यांची येण्याजाण्याची व्यवस्था संपूर्ण आमचे सुधाकर शेठ घारे यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आज त्यांच्याबरोबर आमचे सर्व सामाजिक कार्यकर्ते, आमचे आमचे सर्व जवळचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला मदत करत आहेत. सर्वांनी सकाळपासून अगदी चार पाठे चार वाजल्यापासून इथे येऊन सर्व बसेसची व्यवस्था कशी करण्यात येईल, भाविकांना कसे बसेसमध्ये बसवता येईल, त्यांची कशी व्यवस्था होईल, त्यांची पाण्याची व्यवस्था कशी होईल, ही सर्व त्यांची देखभाल घेतलेली आहे. आणि यांच्या आज जर तुम्ही पाहिलं, हा सोहळा बघितला असेल तर आज ह्या आपल्या Karjat मध्ये एक पंढरीचा एक स्वरूपच अवतरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भाविक सर्व आज एक गुन्ह्या गोविंदाने त्यांच्या चेहऱ्यावरती एक हास्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आज पंढरपूरला जात आहोत.
नमस्कार. आज Karjat तालुक्यातून, Karjat खालापूर मतदारसंघातून आपल्या मराठी वर्षातला अतिशय पवित्र असा महिना श्रावण महिना, या श्रावण महिन्याचं औचित्य साधून Karjat खालापूर मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष वास्तव्यास असणारे वारकरी संप्रदायाचे लोक यांना पांडुरंगाचं दर्शन घडवण्यासाठी आपण आज या ठिकाणाहून निघतोय. या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त असे वारकरी या ठिकाणी सामील झालेले आहेत. Karjat खालापूर मतदारसंघातून साधारण दोन हजार वारकरी हे आता पंढरपूरकडे रवाना करतायत. या सगळ्यांना आपल्या सर्वांचे समाजसेवक, सर्वांचे लोकनेते सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून त्यांना दर्शनाचा योग या ठिकाणी घडतोय.
पंढरपुरामध्ये त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, प्रवासाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. याही पलीकडे जाऊन उद्या पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना गाभाऱ्यामध्ये जाऊन घेता येणार आहे. अशा पद्धतीचा हा एक उपक्रम, सामाजिक उपक्रम, सांप्रदायिक उपक्रम सुधाकर भाऊंच्या माध्यमातून राबवला जातोय. मी तमाम वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुधाकर भाऊंना धन्यवाद देईन, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन आणि आपल्या हातून असंच उदंड सेवा लोकांची घडत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून मी सुधा भाऊंना शुभेच्छा देतो.
तर आजचा हा योग आहे, आपण आज इथं सर्वजण जमलेलो आहेत. हा योग म्हणजे दुर्मिळ अशी घटना घडतात. तर पहिल्या काळात लोक, मी मगाशी सांगितलं, पहिल्या काळात लोक फक्त अशी तळतळ करायची का जन्माला आल्या मराच्या आत एकदा तरी पंढरपूर घडावी, पण काहींच्या भाग्यात असायचं नसायचं. तर आताच हे जे आजचं भाग्य आहे हे फक्त सुधाकर भाऊ घारे आणि आपले मधुभाऊ घारे, म्हणजे माझी योग्यता नाहीये त्यांच्या नावा की त्यांचा उल्लेख करण्याची, परंतु नाईलाज असतो मला त्यांच्या नावाचा उल्लेख करावा लागला. तर हे भाऊ आपण जे म्हणतो का जो भाऊ असतो तर भाऊ नुसता म्हणतो नाही, तर भाऊचं तसं कर्तव्य आहे. तर आज एखादा भाऊ ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत, ज्यांच्याकडे सर्व काही आहे, ते जाऊ शकतात, परंतु आमच्यासारख्या गरीब महिला, आदिवासी महिला ह्या जाऊ शकत नाही. परंतु फक्त आता जे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहे ते फक्त भाऊंमुळे. तर आज हे सर्व शक्य आहे ते फक्त भाऊ आणि भाऊंमुळेच शक्य आहे. तर मी एवढंच सांगते, आपण एवढे दोन हजार लोकांचा समुदाय घेऊन चाललेलो आहे, तर पांडुरंगानी त्यांना या कार्यात यश द्यावा आणि त्यांना पांडुरंगाचा नक्की महिलांचा आशीर्वाद असेल तर पांडुरंगाचा सुद्धा आशीर्वाद त्यांना लाभणारच आहे. आणि आपला हा जो प्रवास आहे Karjat ते पंढरपूर पर्यंतचा तो सुखरूप होईल अशी मी पांडुरंगाला नमस्कार करते आणि पांडुरंगाकडं मागणी करते आणि त्यांना त्यांच्या जे काही कार्य चालू आहे त्यांचं त्यात त्यांना नक्कीच यश येईल. प्रत्येक महिलाचा जसं आपल्या भावाची प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलाला वाटतं. तर आज हा म्हणजे मला तर असं वाटतं माझ्यापेक्षा बरेचसे इथे लोक वयस्कर आहेत, मोठे आहेत, अनुभवानी वयानी, तर हा असा योग या अगोदर कधीही आलेला नाही आणि अशी एवढी हिंमत कोणीही दाखवलेली नाही. तर ही त्यांनी जी हिंमत दाखवली ते भाऊ आपले सुधाकर भाऊ आणि आपले मधुकर भाऊ आणि त्यांचे सहकारी तर माझ्या बरोबर उभे आहेत. तर यात म्हणजे काय मी जेवढं बोलाल तेवढं कमीच पडणार आहे, त्यामुळे मी दोन शब्द इथं बोलून थांबवते.
आज सुधाकर भाऊ घारे आणि मधुकर भाऊ घारे यांच्या मार्फत आपल्या दोन हजार वारकऱ्यांना घेऊन ते आज पंढरपूर रवाना होत आहे, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, नमस्कार मंडळी. आज अ, सुधाकर भाऊ आणि मधुकर भाऊ यांच्या माध्यमातून ही पंढरपूर यात्रा अ, त्यांनी आयोजित केली आहे आणि आपला सगळा वारकरी संप्रदाय नेहमीच अ, पांडुरंगाच्या अ, दर्शनासाठी उत्सुक असतो आणि त्यामुळे असा अशी वेळ म्हणजे जे आता आषाढी होऊन गेली आणि आषाढीनंतर एक मोकळा वेळ असतो की तिथे देवा गर- गर्दी नसते मंदिरात, दर्शन व्यवस्थित होतं आणि खरंच सगळे आम्ही भाग्यवान किंवा अशी संधी आम्हाला मिळाली. आणि भाऊंचे असे अनेक उपक्रम असतात आणि ते नेहमी लोकांना या माध्यमातून घेऊन जात असतात कुठे कुठे या- यात्रेला. आता तिरुपतीची ट्रिप झाली, त्या तिरुपती तिरुपती बालाजीला जवळजवळ हजार एक माणसं भाऊंनी तिथे आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन, प्रत्येकाची राहण्याची खो- सोय आणि खाण्यापिण्याची सोय सगळं आणि बसची सेवा, ही सगळं उत्तम पद्धतीचे नियोजन भाऊंकडे असतं, म्हणून लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि खरंच आम्हाला त्यांनी अशी संधी दिली याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. हरित जय.
माझं असं म्हणणं आहे का आमच्या आता ह्या ह्या वयामध्ये आम्हाला असं घेऊन जाणारे आमचे आधारस्तंभ म्हणजे Madhukar Ghare आणि सुधाकर घारे हे आमचे, आम्ही यांना मुळा सारखेच वागवतो आणि हे आमची काहीतरी थोडी मुळासारखं वागवतोय म्हणून आमची पुण्याईने आम्हाला ते पंढरपूरला घेऊन चालले.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.